आज आपण मस्त असा हिवाळा स्पेशल चटणी आणि चटणी म्हणा किंवा मग ठेचा म्हणा याला, तर चटणी आणि बाजरीच्या तयार करणार आहोत. खूप छान लागते याच्या ह्या चटणीसोबत बाजरीची भाकर किंवा मग ज्वारीची भाकर किंवा मग पोळीसुद्धा छान लागते. तर एकदम सोपी आहे ही चटणी करायला, तर तुम्ही रे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर मी इथे मातीच्या तव्याचा उपयोग केलेला आहे. हा मातीचा तवा भरपूर वेळा वापरला आहे आणि खूप छान छान आहे हा तवा. फक्त पन्नास रुपयामध्ये मी हा तवा घेतलेला आहे. तर थोडंसं इथे तेल घालून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या तुम्ही आपल्या आवडीनुसार तिखटनुसार कमी जास्त घालू शकता. तर इथे मिरच्या चांगल्या अशा अर्ध्या अर्ध्या तोडायच्या आहे, म्हणजे अशा फुटणार नाही आणि त्यांना होऊ द्यायचं तेलामध्ये. आणि लसूण घालायचा आहे एक ते दोन गाठ मी चांगल्या मस्त लसूण घातलेला आहे भरपूर. हे गावरान लसूण आहे आणि हे सुद्धा होऊ द्यायचं आहे, तळतळू द्यायचं आहे चांगलं. आणि आता थोडासा इथे जिरा घालायचा आहे. सगळं साहित्य व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. जिरा अर्धा चमचा घातलेला आहे मी. आणि आता इथे कोथिंबीरचे देठ घालायचे आहे, कारण आपण बा मार्केटमधून कोथिंबीर आणतो तर देठ असतातच भरपूर, तर ते फेकून न देता मस्त आपल्याला इथे चटणीमध्ये वापरायचे आहे. आणि मोठे मोठे मी दोन टोमॅटो चांगले मोठे मोठे कापून घेतलेले आहे आणि हे सुद्धा छान असे परतून घ्यायचे, थोडेसे नरम होतपर्यंत, खूप जास्त नाही परतायचे, नरम होतपर्यंत परतायचे आहे. आणि आता गॅस बंद करून द्यायचा आहे, दोन मिनिट थंड होऊ द्यायचा आहे. आणि याला संपूर्ण साहित्य हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला इथे वाटून घ्यायचं आहे. वाटताना इथे मीठ घालायचं आहे, म्हणजे मिरच्या चांगल्या छान प्लेन बारीक होतील. तर चवीला जेवढं लागेल मीठ आपल्याला तेवढं टाकायचं आहे मिरचीनुसार. तर बघा छान असं वाटण आपलं मस्त अशी चटणी तयार झाली आहे. तर आता पुन्हा एकदा तडका लावून देते मी. तर तडका लावताना काहीच टाकायचं नाही, तुम्हाला टाकायचं असेल तर पुन्हा जिरा टाकू शकता. तर मी फक्त तेल गरम होऊ दिलं आणि इथे हा जेवढंही वाटलेला जो चटणी आहे ती टाकून घेतलेली आहे. मस्त असा कलर आलेला आहे. आणि थोडंसं इथे पाणी टाकून, म्हणजे मिक्सरचा भांडा वाया जाऊ नये म्हणून थोडंसं पाणी टाकलं आहे. आणि आता याला दोन मिनिट होऊ द्यायचं आहे, पूर्ण पाण्याचा अंश जातपर्यंत याला होऊ द्यायचा तव्यावरच. आणि थोडंसं कोथिंबीर घालायचं आहे. मस्त अशी झणझणीत चटणी लागते आणि खायला तर एवढी टेस्टी लागते. आणि ही चटणी जी आहे ती बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबरसुद्धा छान लागते. तर मी इथे बाजरीची भाकरी केलेली आहे, खूप सोपी आहे बाजरीची भाकर आणि छान अशी मस्त होते. आणि ह्या मातीच्या तव्यावर तर खूपच छान लागते, टेस्टी. बघा चटणीचा कलर किती सुंदर असा दिसून राहिलेला आहे. तर मस्त अशी च इथे चटणी म्हणा, ठेचा म्हणा ही तयार झाली आहे. ठेचा नाही म्हणता येणार, याला चटणीच म्हणता म्हणावे लागेल. तर बाजरीची भाकर आणि चटणी असा मी आज बेत केलेला आहे. तर खूप छान असा इथे चटणी झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा एकदा आणि मला कमेंट्समध्ये नक्कीच रिप्लाय द्या. धन्यवाद.